नाही. आदिवासी बनण्यासाठी आदिवासीच्या पोटात जन्म घ्यावा लागतो, तेव्हा तो खरा आदिवासी असतो. जरी त्याने तिथला गॅजेट लावून मागणी करत असेल, मी एक सरकारमध्ये आहे, आम्ही ते होऊ देणार नाही. त्याने कितीही केला, कितीही आंदोलन होऊ द्या, आम्ही आदिवासीमधून एक ना धनगरांना ना ते बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार.
सर, पण जर गॅजेट लागू झालं तर ऑटोमॅटिक आदिवासी
कसं काय गॅजेट लागू झालं? प्रत्येक राज्याचे वेगवेगळे नियम आहे, प्रत्येक राज्याचे. मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो. आपल्या पंचायत समितीमध्ये, आमच्या अक्कलकुवा पंचायत समितीमध्ये एक OBC समाजाची लेडीज निवडून आली होती शिवसेनामध्ये, आणि तेच OBC समाज तिकडे आदिवासीमध्ये मोजता, म्हणून तिला इकडे उडवून दिलं होतं. तिला कसं काय तिकडे, इथे OBC, तिकडे आदिवासी, पण इथे उडवून दिले का तू आदिवासी आहे म्हणून. आणि मग इकडे आम्ही लागू करू देणार का? ज्या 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 राज्याचे वेगळे वेगळे नियम आहेत, ते मराठा समाजाला काय दिलं, काय गॅजेट आहे ते त्यांच्या लढाई लढतील. आम्ही आदिवासीसाठी आम्ही लढू. मी जोपर्यंत ते आमदार आहे तोपर्यंत तर कोणीही किती ताकद लावली आम्ही घुसू देणार नाही.
सर, जर सरकारने जर असं केलं तर सरकारच्या विरोधात
आम्ही त्याच्याही विरुद्धमध्ये जाऊ. आम्ही सरकारमध्ये, आम्ही शेवटी मी एक आदिवासी आहे, मला आदिवासींचं आरक्षण आहे. मी काय इकडे तिकडून आलेला आदिवासी नाही, मी भूमिपुत्र आहे, भूमिपुत्र. या आदिवासी इथे राहणार आहे. मी आदिवासीमध्ये जन्म घेतला आहे, माझा आरक्षण आहे, म्हणून मी एक आदिवासी आमदार आहे. म्हणून माझी जर जात दुसरा घेत असेल, दुसरा आरक्षण मागत असेल, तर मी त्या सरकारमध्ये कसं राहणार? म्हणून मी हे जर विषय आला तर मी सरकारमधून बी बाहेर पड.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.